घरी गॅस आला आहे आणि ब भारत गॅस कराडची अंजनी गॅस सर्व्हिस यांनी तो डिलिव्हरी केला आहे. गॅस आल्यानंतरच मी लगेच त्या गॅसवाल्याला पैसे देण्याच्या घाईत होतो आणि पैसे दिल्यानंतर तो तडक लगेच निघून गेला, थोडा वेळसुद्धा थांबला नाही. हे त्यांना मी म्हटलं सील चेक करूयात आपण, पण त्यांनी चेक करायच्या आधी, आणि माझी दरवेळी सवय मी सील चेक करून घेतो, आणि आज आल्या आल्या तो निघून गेला. मला संशय आला, मी फक्त सील चेक करत होतो तर हे झाकण फक्त वरच्यावर लावलेलं आहे. बघा, सील असंच्या असंच आहे भारत गॅसचं अजून, आणि हे खूप कठीण असतं आहे, म्हणजे हे निघू शकत नाही लवकर, अशा पद्धतीत ते पॅक केलेलं असतं. पण सील हे वरच्यावर, हे टोप सील न निघता टोपण निघतं आहे. आता हा प्रॉब्लेम नक्की काय? सो प्लीज मग रिक्वेस्ट आहे, प्रत्येकाने गॅस हा चेक करून घ्या. आणि कराडाचा अंजनी गॅस सर्व्हिस यांना मी कॉल केलेत आणि त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही, ते आलेसुद्धा नाही आहेत, त्यांनी कुठलाही माणूस पाठवला नाही किंवा ते रिटर्न चेक करण्यासाठी सुद्धा आले नाहीत. सो.